नमस्कार, मी संग्राम नलवडे. आपल्या the clarity compass या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. साधारणतः वीस वर्षापूर्वी कोणत्याही शेतकऱ्याची शेती परवडत नाही ही तक्रार कधीच नव्हती. पण गेले एक दहा वर्षापासून शेतकऱ्यांमधून अशी प्रतिक्रिया येते की शेती परवडत नाही. मग ती का परवडत नाही यावर शेतकऱ्यांनी विचार केला का? तर आज आपण शेती का परवडत नाही याबद्दलचे काही मुद्दे पाहूया. जर ते आपल्याला पटले तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. गेले वीस ते पंचवीस वर्षात आपल्या समाजामध्ये एकत्र कुटुंब व्यवस्था होते, ज्यामध्ये घरातील सदस्यांची संख्या दहा, बारा, पंधरा अशी होते. कालांतराने एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हास होत जाऊन घरातील सदस्यांची संख्या कमी होत गेली, ज्यामध्ये एका कुटुंबाची दोन कुटुंब, तीन कुटुंब असे विभाजन होत गेले. ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धती होती त्यावेळी घरातील सर्व लोक शेतीमध्ये कामाला यायचे. जसजसं एकत्र कुटुंब पद्धतींचा ऱ्हास होत गेला तसतसे घरातील लोकांची रानामध्ये काम करणाऱ्यांची संख्या कमी झाली. मग त्यामुळे काय व्हायला लागलं की घरातील लोक नाहीत म्हणल्यानंतर मग रानातील कामं तर झाली पाहिजेत. मग त्यासाठी रोजगारांवरती अवलंबून राहायला सुरुवात झाली. रोजगारी आले तरच रानातील कामे व्हायची. मग हळूहळू असं व्हायला लागलं की रानातील प्रत्येक कामासाठी रोजगाराचीच गरज भासू लागली. घरातील लोकच नाहीत म्हणल्यानंतर मग काय पर्यायच नाही रोजगारांशिवाय. मग त्यामुळं असं व्हायला लागलं की रोजगारांची जी हजेरीचं जी रक्कम होती ती हळूहळू वाढत गेली. सुरुवातीला आठ तासाला पन्नास रुपये अशी हजेरी असायची रोजगारांची. हळूहळू काय व्हायला लागलं, त्या आठ तासाचे आठ तासातले तास हळूहळू कमी व्हायला लागले आणि हजेरीची हजेरी जी होती ती हळूहळू वाढत गेली. ही हजेरी वाढण्यापाठीमागचं कारण काय आहे, तर शेतकऱ्याला गरज आहे हे त्या रोजगारांनी ओळखलं आणि आपल्याशिवाय हा शेतकरी कुठं जाणार आहे, काही केलं तरी आपल्याकडेच येणार आहे, हे शेत हे त्या रोजगारांनी ओळखलं. मग हळूहळू काय झालं, सुरुवातीला हे रोजंदारीचं काम असायचं दहा ते पाच. हळूहळू ते टायमिंग कमी होत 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 आत्ता नऊ ते दोन, दहा ते तीन असे चार ते पाच तासच झालेत. त्या आठ तासाचे चार ते पाच तास झाले. मग हे शेतकऱ्याला कसं परवडेल? आणि आता तो पन्नास रुपयेचा दर जो होता आठ तासाचा, तो चार ते पाच तासावरती होऊन जवळजवळ दोनशे ते अडीचशे रुपये चार ते पाच तासासाठी रोजगारी घेतात.
मग हे असं चार ते पाच तासासाठी दोनशे ते अडीचशे रुपये जर देत बसला एका रोजगारामागं, तर असे दिवसाला किती पैसे जातात शेतकऱ्याचे? हे झालं एक कारण ज्यामुळे शेतकरी अडचणीत यायला लागला आहे. अशी अनेक अनेक कारणं आहेत ज्यामुळे शेतकरी हतबल होऊन आत्महत्या करण्याच्या दिशेने वाटचाल करतोय, जे की थांबलं पाहिजे. ह्या आत्महत्या थांबाव्यात ह्यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा. हा व्हिडिओ आपल्या संपर्कात असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याजवळ पोहोचवा, जेणेकरून हा भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होतील त्या थांबतील. यामधून आपल्याला एक काय मुद्दा समजला तर रोजंदारीमुळे शेतकरी अडचणीत यायला लागला, पहिला मुद्दा. इथून पुढचे जे मुद्दे आहेत हे आपण प्रत्येक एक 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 व्हिडिओमध्ये प्रत्येक मुद्दा आपण बघत राहू. ह्याच्यावरती एक पर्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत आपण इथेच थांबू. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.